इंद्रायणीचं पसायदान. तेरा सप्टेंबर. क्रांतिकारकाचं उपोषण. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सोनल धोपाडे. स्वातंत्र्याच्या तेजस्वी उद्घोष करणाऱ्या मनस्वी क्रांतीच्या हृदयातली मातृभूमीची भरून आलेली उत्कट भक्ती तेवढ्याच उदात्त गीतातून अभिव्यक्त होण्यासाठी आसुसलेली असते. क्रांतीला गीतातला शब्द न शब्द तेजस्वी हवा होता. मातृभूमीसारखा सुजलाम सुफलाम हवा होता. सुजलाम सुफलाम मातृभूमीला तेवढ्याच उत्कटतेनं अंतःकरणाच्या गाभाऱ्यापासून वंदन करणारा हवा होता. समधूर आणि पुलकित हवा होता. क्रांती उदात्त उत्कट प्रतिभेच्या शोधात होती. ही प्रतिभा देशभक्तीनं अंतर्बाह्य ओथंबलेली असावी. देशभक्ती हा या प्रतिभेचा आतला आवाज असावा. मातृभूमीचा मृदुंग हा या प्रतिभेचा आत्मा असावा. या क्रांतीच्या अटी होत्या. या बाबतीत कुठली तडजोड, एका मात्रेचीही तडजोड क्रांतीला मुळीच मान्य नव्हती. क्रांतीचा शोध अविरत होता. देशभक्ताच्या भूमीत क्रांतीच्या आशा पल्लवित होत होत्या आणि क्रांती बंकिमचंद्राच्या तपस्वी प्रतिभेजवळ थबकली. बंकिमचंद्रांची तपस्वी प्रतिभा आधीच मातृभूमीच्या भक्तीत धुंद झाली होती. बंकिमचंद्राच्या भक्तिधुंद प्रतिभेला क्रांतीचे तेजस्वी स्पर्श झाले आणि अलौकिक देशभक्तीनं शाश्वताचं अलौकिक शब्दरूप घेतलं, वंदे मातरम. वंदे मातरम हे गीत प्रत्येक भारतीयाच्या हृदयाचं स्पंदन ठरलं. वंदे मातरम या स्वातंत्र्य चळवळीचा ध्यास आणि श्वास ठरला. वंदे मातरम हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा महामंत्र ठरला. या महामंत्रानं प्रत्येक भारतीय भरला आणि भारला गेला. अरविंद घोषाच्या वृत्तपत्रानं आपल्या स्वातंत्र्याचा ध्यास वंदे मातरम ह्या तेजस्वी नामनिधानानं ज्वलंत ठेवला. अरविंद घोषाचं वंदे मातरम हे वृत्तपत्र प्रत्येक भारतीयाचं वृत्तपत्र ठरू लागलं. या वृत्तपत्रामुळं अनेक तरुण पेटून उठले होते. गुलामगिरीला बेची राख करण्यासाठी स्वतःच्या आयुष्याची राख करायला सज्ज झाले होते. स्वतःच्या आयुष्याच्या राखेतून मातृभूमीच्या स्वातंत्र्याची रांगोळी लख्ख करण्यासाठी असाच एक तेजस्वी क्रांतिकारक पुढे सरसावला होता. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या महान क्रांतिकारकाच्या उत्कट क्रांतीत तोही तेवढाच पुढं होता. मातृभूमीला गुलामगिरीतून मुक्त करायचं हीच त्याच्या आयुष्यातली इतिकर्तव्यता होती. त्या क्रांतीला तो अधिक तेजस्वी करत होता. असेंब्ली बॉम्ब खटला आणि लाहोर खटल्यातला त्याच्या सहभागामुळे तो पकडला गेला होता.
ब्रिटिशांनी त्याला कारागृहात कैद केलं होतं. ब्रिटिशांना कारागृहात अधिकच जोर चढत होता. अन्याय व अत्याचाराचा किळसवाणा कळस करण्यात ब्रिटिश सरसाईस आणि पटाईत होतेच. आधीच माजलेले ब्रिटिश अधिकच माजत चालले होते. जतींद्रनाथाला हे सहन होणार नव्हतंच. त्याविरुद्ध जतींद्रनाथानं उपोषण आरंभलं. हे क्रांतिकारकाचं उपोषण तुटणार आणि सुटणार नव्हतंच. ह्या उपोषणातली क्रांतीचं निर्भय पोलाद होतं. हे पोलाद अपराजित होतं. दिनांक तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस ला उपोषणाच्या चौसष्टाव्या दिवशी जतींद्रनाथ निर्भयपणानं मृत्यूला सामोर गेला. त्याच्या अलौकिक निर्भयपणामुळं मृत्यूलाही थरकाप सुटला. कारागृह भयकंपित झालं. स्वातंत्र्य चळवळीत सगळी उपोषणं गहिवरली. वंदे मातरम या राष्ट्रीय गीतेचे डोळे डबडबले. आपल्या गेलेल्या क्रांतिकारक लेकरासाठी भारत मातेनं हंबरडा फोडला.